कालच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी माझ्या 1 महिन्याच्या बाळाला उभं खांद्यावरती पकडलं होतं आणि बाळ हा त्याची मान सुद्धा व्यवस्थित पकडत होता. एका ताईने मला कमेंट केली होती की आत्ताशी तुमचं बाळ 1 महिन्याचं आहे तरी सुद्धा तुम्ही बाळाला उभं कसं पकडता, बाळाच्या मानेला हात लावत नाही का, बाळाची मान पडत नाही का? तर लक्षात घ्या, बाळ हा 1च महिन्याचा आहे, त्यामुळे बाळ हा पूर्णतः मान पकडतो असं नाही. आधेमध्ये बाळाची मान डगमगते, बाळ हा मान टाकतो, पण बऱ्यापैकी जेव्हा मी उभं पकडते बाळाला तर त्यावेळी बाळ हा मान होल्ड करण्याचा प्रयत्न करतो, इकडे तिकडे पाहतो. हे कसं शक्य झालेलं आहे? हे शक्य झालेलं आहे टमी टाईममुळे. टमी टाईम म्हणजे काय? बाळाला त्याच्या पोटावरती झोपवणं. 6व्या दिवशी माझ्या बाळाची नाळ पडली तर त्या दिवसापासून मी बाळाला त्याच्या पोटावरती झोपवते. जेव्हा तुम्ही बाळाला टमी टाईम देता किंवा पोटावरती झोपवता तर त्यावेळी बाळाच्या हाताचे स्नायू, खांद्याचे स्नायू आणि मानेचे जे स्नायू आहेत हे मजबूत होतात, ज्या कारणामुळे बाळाचं रांगणं, पालथं पडणं, बसणं या सगळ्या गोष्टी खूप फास्ट होतात. याशिवाय डोक्याचा आकार सुद्धा व्यवस्थित व्हायला मदत होते. याशिवाय जेव्हा बाळ पोटावरती येतो तर त्याच्या पोटामध्ये असलेली जी काही अतिरिक्त हवा आहे ही बाहेर पडते, बाळ हा लवकर ढेकर काढतो, ज्या कारणामुळे बाळ हा वारंवार गुळण्या करणं किंवा बाळाच्या पोटामध्ये दुखणं, कॉलिकचा त्रास होणं यापासून सुद्धा बाळाला आराम मिळायला मदत होते. याशिवाय बाळाचे जे काही मोटार स्किल्स आहेत हे सुद्धा डेव्हलप होतात. I hand coordination बाळाचं छान व्हायला मदत होते, बाळाच्या मसल्समध्ये ताकद येते. आता टमी टाइम देत असताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत की बाळाला हार्ड सरफेसवरती तुम्हाला झोपवायचं नाही, मऊ गादीवरती किंवा मऊ जे काही अंथरूण आहे त्यावरती बाळाला झोपवायचं आहे. बाळाचं नाक दाबलं जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पालकांच्या ऑब्झर्वेशन खालीच बाळाला टमी टाइम देणं हे गरजेचं आहे. बाळाने दूध पिल्यानंतर लगेचच बाळाला टमी टाइम द्यायचा नाही किंवा टमी टाइम देऊन झाल्यानंतर सुद्धा लगेचच बाळाला दूध पाजायचं नाही. सुरुवातीला तुम्हाला एखाद्या चेअरवरती किंवा सोफ्यावरती थोडंसं मागच्या बाजूला झुकून बसवायचं आहे आणि बाळाला तुमच्या छातीवरती घ्यायचं आहे. या पोझिशनमध्ये जेव्हा बाळ हा कम्फर्टेबल फील करतो तर त्यानंतर तुम्हाला हळूहळू तुमच्या पायावरती या पद्धतीने बाळाला झोपवायचं आहे आणि हलकसं त्याच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. यामुळे बाळ कम्फर्टेबल फील करेल, बाळाची ढेकर सुद्धा निघायला मदत होईल आणि बाळाचा टमी टाइम सुद्धा होऊन जाईल. शिवाय तुम्ही बाळाला आडव्या तुमच्या मांडीवरती सुद्धा घेऊ शकता, पोटावरती झोपवू शकता. ही पोझिशन सुद्धा अगदी बेस्ट आहे. त्यानंतर हळूहळू तुम्हाला बाळाला इंडिपेंडंट म्हणजे पालकांच्या मदतीशिवाय टमी टाइम द्यायचा आहे. यासाठी तुम्ही बेडवरती एखाद्या चादरीची अशी गुंडाळी करू शकता आणि त्यावरती बाळाचे जे काही हात आहेत हे पुढच्या बाजूला घेऊन बाळाचं डोकं वरती राहील या पद्धतीने बाळाला झोपवू शकता. ही जी पोझिशन आहे हे बाळ जेव्हा एन्जॉय करायला लागेल तर त्यानंतर तुम्ही एखादी या पद्धतीची जी वॉटर प्ले मॅट आहे याचा वापर तुम्ही बाळाला टमी टाइम देण्यासाठी करू शकता. जर तुम्हाला या मॅटची लिंक हवी असेल तर तुम्ही तसं मला DM करू शकता किंवा कमेंटमध्ये लिहू शकता, मी तुम्हाला त्याची लिंक प्रोव्हाइड करेन. जेव्हा बाळ हा या मॅटवरतीही छान खेळायला लागेल तर त्यानंतर तुम्ही मग तुमच्या घरामध्ये असणाऱ्या चटईवरती, फरशीवरती किंवा बेडवरती बाळाला टमी टाइम देऊ शकता. सुरुवातीला हा जो टमी टाइम आहे हा तुम्हाला अगदी कमी सेकंदासाठी, कमी वेळासाठी द्यायचा आहे. बाळ जसा कम्फर्टेबल फील करेल त्यानंतर हळूहळू टमी टाइमचा जो वेळ आहे हा तुम्हाला वाढवायचा आहे. दिवसातून 2 ते 3 वेळा तुम्ही बाळाला टमी टाइम देऊ शकता.